पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेत अध्यक्ष आमदार अभिजीत पाटील यांनी दोनशे रुपयांचा हप्ता जाहीर करून आतापर्यंत एकूण तीन हजार तीन रुपये दिले आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीत पस्तीसशे रुपये भाव देण्याचं पाटील यांनी जाहीर केलं होतं. त्यावरून त्यांनी पुन्हा टोलेबाजी केली आणि विरोधकांना पस्तीसशे रुपये जाहीर करावेत, मी लगेच तयार आहे, आपल्या पस्तीसशे रुपयांना मुंड होऊ देणार नाही एवढा शब्द देतो असं पाटील यांनी जाहीर केलं. गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची आमदार अभिजीत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. त्या सभेत आमदार पाटील यांनी कर्जाचा मुद्दा सविस्तर मांडला. तसेच सभासदांना दिवाळीसाठी इतर कारखान्यांकडून साखर घेऊन दिली जाईल असंही जाहीर केलं. त्याच सभेत शेवटी ऊस दराच्या मुद्द्याला हात घातला. आमदार अभिजीत पाटील म्हणाले की एकानं पंच्याहत्तर रुपयांचा हप्ता जाहीर केलाय तर दुसऱ्यानं शंभर रुपयाचा हप्ता काढलाय. आता मला विचारतात तुम्ही पस्तीसशे रुपये कधी देणार? अरे मी तर पहिल्या दिवसापासून पस्तीसशे रुपयाला होय म्हटलेलं, तुमचे किती ते सांगा. आता त्यांनीही सभासदांना दिलं पाहिजे ना, ते आगाऊ रक्कम देतो म्हणालेत ना, मग या दोघांचेही पैसे घालवायचेत ना. त्यांनी जर शंभर रुपये हप्ता काढला असेल तर आपला दोनशे रुपये, आपल्यावरचे पाचशे जे आहेत ते शिल्लक आहेत. उद्या तुमचीही वार्षिक सभा होणार आहे, तुम्हीही बॉयलर पेटवणार आहात. त्यांनी लगेच म्हणावं की आम्ही एवढं देतो, आम्ही द्यायला लगेच तयार आहोत आणि आपल्या पस्तीसशे रुपयांना मुंड होऊ देणार नाही असं देखील यावेळी ते म्हणाले. दरम्यान विधानसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात ऊस दराचा मुद्दा सर्वाधिक चर्चेला गेला होता, कारण माढ्याच्या रणांगणात दोन मातब्बर कारखानदार नसीब आजमावत होते. माजी आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्यात सामना झाला होता.